जीवघेणी वितरण व्यवस्थाखंडित वीज पुरवठा, भरमसाठ वीज बिल. नमस्कार, मी रेणुका नाडकर आणि आपण पाहताय Samarthan_Live. Vasai virar शहरातील वाढत्या लोकसंख्येबरोबरच विजेची मागणी देखील वाढत आहे. वाढत्या विजेच्या मागणीसोबतच सद्यस्थितीत असलेला वीज पुरवठा कितपत वापरण्यायोग्य, सुस्थितीत आणि सुरक्षित आहे हेही तितकेच महत्त्वाचे आहे. नालासोपारा virar परिसरातील विजेच्या समस्येमध्ये पावसाळ्यात अधिकच भर पडते. अनियमित वीज पुरवठा, तांत्रिक अडचणी अशा अनेक समस्यांना येथील नागरिकांना सामोरे जावे लागते. नागरिकांच्या नेमक्या समस्या काय आहेत, या समस्यांना महावितरण कशा पद्धतीने हाताळते, जाणून घेऊयात शिवसेना virar शहर संघटक महिला आघाडीच्या शिला लष्करे आणि काही स्थानिक महिलांकडून.
लाईटी संबंधी फार मोठी समस्या आहे, कारण गेले 2 महिने ना खूपच लोकांना लाईट घडी घडी जाते, रात्री अपरात्री कधी पण जाते. आत्ता तर ह्या वीकमध्ये पाऊस चालू झाला, हे आत्ता पावसाचं कारण आहे, पण याच्या आधी पण 2 महिने सतत लाईट जात होती आणि रात्री पण जात होती. तिला काय टायमिंग नाही, म्हणजे मोजमाप नाही असं म्हणायला हरकत नाही. कधी जायचं कधी यायचं, त्यातून virar च्या महावितरणच्या ऑफिसला ग्राहकांनी कधी फोन केला तर कधीच फोन अवेलेबल नसतो, कोणीच उचलत नाही. मग आम्हाला फोन येतात की मॅडम इकडे लाईट गेली, तिकडे लाईट गेली. त्यावेळेला आम्ही त्या कर्मचाऱ्यांना, अधिकाऱ्यांना फोन करतो. तेव्हा फुलपाड्याचे जे अधिकारी आहेत ते थोडे संयमी आणि व्यवस्थित आहेत, रिजवान करून ते वेळेत म्हणजे तुरंत फोन उचलणार किंवा आन्सर करणार, कशामुळे लाईट गेली काय गेली, त्यांचं आन्सर योग्य असतं. तर कर्मचारी अजिबात त्यांना काही एक ताळतंत्र नाही आहे की कशा म्हणजे उत्तरच ते द्यायला काबिल नसतात. त्यांच्याकडे स्वतःच ते धुंद असतात, नशेमध्ये पण काही लाईनमॅन असतात, असा प्रकार आहे. त्यातून चोरीची पण लाईट, प्रत्येक ठिकाणी चोरीची लाईट वापरली जाते, त्याचाही भुर्दंड ग्राहकांवरती पडतो. आणि जी यांनी महावितरणने ज्या कंपनीला युनिट घ्यायला कॉन्ट्रॅक्ट दिलेला आहे ते युनिटचे कंपनीवाले मी तर ह्या सध्या तरी बघितलंच नाही माझ्या माहितीनुसार, कारण ज्या ज्या सोसायटीच्या चाव्या वगैरे माझ्याकडे काही 1-2 सोसायटीच्या आहेत, पण आमच्याकडेच कॅबिनची चावी वगैरे मागायला येतात, तर ते युनिटवाले कधीच दिसले नाहीत. युनिटवाले काय करतात, अंदाजे बिल ठोकून देतात. एक वेळ येणार, त्यानंतर अंदाजे पुढे वाढीव बिल देत राहायचं, प्रत्यक्षात जागेवर कोणी येत नाही. फॉल्टी मीटरचा कधीच ते हे घेत नाहीत, फॉलोअप घेत नाहीत. आणि फॉल्टी मीटर असेल तर ते ग्राहकाने स्वतःच्या स्वखर्चाने आणायचा मीटर आणि त्यांना द्यायचा, मग ते चेकिंग करणार, त्यांच्या सवडीनुसार ते मीटर आणून लावणार. पण त्यातूनही प्रॉब्लेम जैसे तेच असणार. काहीतरी थातूर मातूर उत्तरं द्यायची की तुमच्याकडे AC असेल, तुमच्याकडे फ्रीज असेल, तुमचा वापर जास्त आहे, असं काहीतरी थातूर मातूर उत्तरं द्यायची, तुमच्याकडे इन्व्हर्टर असेल आणि म्हणून ते बिल आमच्या डोक्यावरती माथ्यावर थोपवायचं. आणि ते थोडं थोडकं नाहीये, 2 माणसं जरी घरात राहत असतील तरी एक एक दीड दीड दोन दोन हजार रुपये बिल येतं, 500च्या वरच मिनिमम. आणि त्या घरातलं कुटुंब बाहेरगावी गेलेलं असेल किंवा काही गावी गेलेलं असेल, मीटर त्यांचं बंद असेल तरीही त्यांचं बिल त्याच पद्धतीने येतं. प्रत्येकाची जवळजवळ तुम्हाला मी 101 बिलं दाखवेन, तुम्हाला एकही बिल त्याच्यामध्ये मिळणार नाही की बाबा कमी आले किंवा झिरो आले किंवा त्यांच्या जो काही त्यांचा युनिटचा आकडा आहे त्यापेक्षा कमी आले, असं होणार नाही. युनिट असेल त्यापेक्षा 10% जास्त असेल बिल. असा म्हणजे अंधाधुंदी गोंधळ कारभार आहे त्यांचा. आणि एकदम बेशिस्तपणे फक्त ते महावितरण आपल्यावरती दबाव टाकून आणि वसुली डिपार्टमेंट सारखं एक वसुली खातं आहे त्यांचं. ग्राहकांना आपण देतोय किती सेवा आणि घेतोय किती त्यांच्याकडनं, त्या बदल्यात किती शुल्क आकारतोय याचा काही ताळतंत्र नाहीये. आणि ग्राहक काय करतो बिचारा लाजून शर्मेने शेजारी पाजारी माझी लाईट कापली तर माझी लाईट कापणार ह्याच्या भीतीने बिल भरून टाकतो. तो जात नाही विचारायला आणि त्याला कोण दाद पण देत नाही तिथे, या टेबलवरून तिथे जा, तिथून तिथे जा, त्याला काहीतरी चिपकवलं जातं आणि त्याला घराकडे पाठवलं जातं. काही त्या ग्राहकाची अपेक्षा, त्याला अपेक्षित उत्तर असेल असं काही एक त्याला समाधान असं मिळत नाही. फार लुटले महावितरणने, खूप लुटलेलं आहे आणि सर्वसामान्यांनाच लुटलेलं आहे. कंपनीवाल्यांना लुटलं नाही किंवा इंडस्ट्रीजवाल्यांना लुटलं नाही. हे जे टँकर अवैध पाण्याचे फिरतात हे कुठून लाईट आणतात हो? सोबत घेऊन जातात का? फक्त मोटर सोबत घेऊन जातात, कुठेही ते पाकडा टाकतात आणि पाणी भरतात आणि त्याचा भुर्दंड आपल्या सर्वसामान्य ग्राहकावरती पडतो. हा कोण भरतो? आम्ही भरतो. काही उघड्यावरती रस्त्यावर ट्रान्सफॉर्मर आहेत, त्याच्यावरती पण म्हणजे फार भीतीदायक धक्कादायक घटना घडतात. मागे मनवेलपाड्यातला जो विषय झाला, बाबासाहेबांच्या रॅलीमध्ये 3 मृत्यू झाले होते. त्यापूर्वी वेस्टला पण एका मुलीचा मृत्यू झाला. कधी या अशा म्हणजे ज्या वायरीची एक्सपायर डेट झालेली आहे त्या वायरची, तर त्या वायरी चेक करायला हव्यात किंवा बदली करायला हव्यात आणि त्याची ताकद कमी झाल्यामुळे त्या वायरी गळून पडतात ना हवेने, परत पक्षी अडकतो. तर आत्ता इथे शेजारीच माझे 2 ट्रान्सफॉर्मर आहेत, त्यांनी कधीच त्याच्यासाठी काही सेफ्टी केली नाही. किती वेळा अर्ज दिले. रोडवरती पण फुलपाड्याला मध्ये इथे पाण्याच्या टाकीच्या इथे ट्रान्सफॉर्मर खुल्लाच आहे, तर इथेच नाही पूर्ण शहरात असेच उघडे आहेत. फक्त ते तात्पुरतंच आश्वासन देणार, त्यांच्या अंगाशी आली एखादी पोलीस केस झाली किंवा काय तर ते 1-2 कामं करतात, आपल्याला ते आन्सर देतील की ती जागा प्रायव्हेट आहे, ती जागा महानगरपालिकेची आहे, तुम्ही महानगरपालिकेला कळवा, इकडे कळवा, अशा पद्धतीची त्यांची उत्तरं असतात. ते स्वतः झोकून देऊन काही एक करत नाही, जैसे तेच. आजपर्यंत सर्व शहरं डेव्हलप झाली, पण आपल्या virar, vasai virar इकडेच नाही डेव्हलप झालेले आहे. जमिनीतून केबल वगैरे टाकलीच नाहीये, सर्व लटकत असतात. कोणता एखादा ट्रक जातो, टेम्पो जातो, मोठी गाडी जाते, त्यावेळेला पण त्या वायरा तुटतात, तेव्हा पण खूप भीती आणि त्रासदायक आहे हे सर्व.
तर कुठेतरी याच्यावरती आळा बसला पाहिजे. पहिला केबल अंडर केबल झाली पाहिजे, त्यानंतर तुमचं स्मार्ट मीटर वगैरे. आणि स्मार्ट मीटर वगैरे काम काय करणार आहे? आत्ताच इतका गोंधळ आहे, तर तो काय गोंधळ अजून ग्राहकांनाच त्रास होईल त्याचा. आणि ते फक्त कागदोपत्री आहे, फक्त बोलाची भात आणि कढी, ते व्हायला खूप वेळ जातील. मला वाटतं ही पिढी जाईल की काय माहीत नाही, आमची एक पिढी तर झालेली आहे, ते फक्त कागदोपत्रीच आश्वासनं.
मी स्वाती पांचाळ आहे. इथे लाईटीचा खूप इश्यू आहे, पाण्याचा इश्यू आहे. त्याच्यावर लाईटीमुळे पाणी भेटत नाही, मोटरसारखी बंद पडते, त्याच्यामुळे लाईट खूप जाते, त्रास होतो. रात्रीची भरपूर भयानक जाते, त्याच्यामुळे मच्छर बिच्छर, त्याच्यामुळे खूप त्रास होतो मला. रात्रीचं झोप नाही, सकाळी उठायला लागतं 3:30 वाजता, तर त्यात डब्याचे वांदे होतात सगळे. तर खूप म्हणजे लाईटीचे प्रमाण पैकी खूप त्रास आहे. लाईट तर पावसात भरपूर जाते पटकन, 1 तास 2 तास नसते. पाऊस जोपर्यंत थांबत नाही ना तोपर्यंत लाईट येत नाही, काहीच नाही. इथे का एकदा मागे पूल पडलेला, त्यात 2 दिवस लाईट नव्हती आमच्याकडे, तेव्हा पण खूप त्रास झालेला आम्हाला.
उर्मिला उमेश पालव, फुलपाड्याला राहते.
लाईट
लाईट जाते तर रात्रीची पण जाते, कधी पण कुठच्या पण टायमाला जाते लाईट. आणि बिल जास्त येतं. लाईट जाते तरी पण बिल जास्त येतं, बंद असलं तरी पण बिल जास्त येतं, नसलं तरी पण, लॉक असलं तरी पण.
म्हणजे घरात कोणी नसेल आता पावसाळ्यात लाईट जाण्याची
हां, आता ते म्हणजे आपली वीज कडकडली वगैरे तर लाईट जाते, तरी तास 2 तास लागतातच.
अस्मिता आपनाथ गोसावी. लाईट जाते, सारखी जातच असते कधी कधी, त्याच्यामुळे नुकसान पण होतं.
काय
कोणाचं TV स्फोट होतो किंवा काय फ्रीजचे हे होतो, जळतो असं.
हा, मुलांचा अभ्यासाचा पण नुकसान होतं लाईट नसल्यामुळे.
आणि ज्या टायमाला काम खूप महत्त्वाचं असतं, मुलांचा अभ्याससुद्धा राहतो, त्याच्यामुळे ती लाईट जातच असते कधी ना कधीतरी असं.
मग किती वेळात ती लाईट आणली जाते किंवा काय?
कधी 1 तास, कधी कधी 4-4 तास पण जातात.
रात्रीची लाईट.
रात्रीची तर जातेच जाते. झोपेचं पण नुकसान होतं. लोक सकाळी कामाला जाणार, ती कशी जाणार?
मुलांचा अभ्यासाचा पण नुकसान.
आणि रूम बंद असल्यावर तर जास्त बिलं येतात. जेवढं वीज वापरतोय माणूस तेवढंच बिल यायला हवं ना असं.
म्हणजे गावी वगैरे गेल्यावर असं.
हां,
हां, गावी गेल्यावर तर रूम बंद असतात.
जर एकेकाचा पगार असतो तेवढं जर बिल आलं तर माणूस काय खाणार आणि काय करणार? तो पगारच जर भरला तर तिथे पण लाईन लावायला लागते, तिथे ते बिल कमी पण केलं जात नाही.
म्हणजे महावितरणकडून चांगला रिस्पॉन्स नाही.
नाही.
तुम्ही कंप्लेंट केली याबद्दल कधी?
कंप्लेंट झालेले आहेत, दोनदा झालेले आहेत.
तरी सुद्धा काही त्यांनी मीटर.
काही नाही.
नागरिकांच्या वीज पुरवठ्यासंबंधी असलेल्या समस्यांवर महावितरण योग्य ती कारवाई करत नसल्याने याचा मानसिक त्रास आणि आर्थिक भुर्दंड नागरिकांना सहन करावा लागत आहे. अनेक वर्षांपासून असलेल्या विजेच्या समस्येवर प्रशासन आता तरी लक्ष देणार का, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. यावरील तुमचं मत कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच विविध विषयांवरील सविस्तर तपशील जाणून घेण्यासाठी Samarthan लाईव्हला सबस्क्राईब करा आणि बेल बटन दाबा. धन्यवाद.